थोड्याच वेळात भारत ऑस्ट्रेलिया एकदिवसीय सामन्याला सुरुवात होणार. रोहित शर्मा विराट कोहलीची जोडी मैदानावर दमदार कमबॅक करणार. कर्णधार पद गेल्यानंतर हिटमॅन पहिल्यांदाच मैदानात उतरणार. मनसेचा नेस्को गोरेगाव इथं दहा वाजता मेळावा होणार. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत महामुंबईतील पदाधिकाऱ्यांचा मेळावा. युतीवर राज ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष. कुणाच्या ठिकऱ्या उडतील ते लवकरच कळेल. घोडा मैदान दूर नाही. संजय राऊतांच्या टीकेला शिंदेंचं प्रत्युत्तर. ठाकरेंसमोर इतरांच्या ठिकऱ्या उडतील, राऊतांनी केलं होतं वक्तव्य. नगराध्यक्ष निवडणुकीसाठी लोकप्रिय चेहरा तपासा. पक्षातील किंवा पक्षाबाहेरील लोकप्रिय चेहऱ्यांना पक्षात घ्या. खासदार श्रीकांत शिंदेंच्या स्थानिक कार्यकर्त्यांना सूचना. मतदार याद्यांमधील बोगस नावं अधिकाऱ्यांच्या सहमतीनं टाकण्यात आलीत. बोगस नावं टाकण्यासाठी अधिकारी पैसे घेतात. भाजपा आमदार मंदा म्हात्रेंचा दावा. सांगूनही ही नावं वगळली जात नाहीत, मंदा म्हात्रेंचा आरोप. मतदार याद्या अद्ययावतच, मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांचा दावा. विरोधकांचे आरोप फेटाळले. दुबार नावं आणि वयांमधील फरकांची दुरुस्ती यापूर्वीच केल्याचा दावा. बेरोजगार तरुण Thane जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी दिवाळी साजरी करणार. परवानगी नसतानाही आंदोलन करण्यावर तरुण ठाम. नागपुरात महाज्योतीच्या दोन नव्या इमारतींचा भूमिपूजन सोहळा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडणार. पुणे ते सातारा मार्गावर मोठी वाहतूक कोंडी. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वाहनांच्या पाच ते सात किलोमीटरपर्यंत रांगा. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे मोठी वाहतूक कोंडी. ऐन दिवाळीत मेगा ब्लॉकमुळे मुंबईकरांचे हाल. मध्य रेल्वे आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक. विद्याविहार ते Thane आणि Thane ते वाशी दरम्यान लोकल सेवा राहणार बंद. दिवाळीनिमित्त अयोध्या नगरी सजली. शरयू तीरावर दीपोत्सव. असंख्य भक्तांच्या उपस्थितीत भव्य दिव्य आरती. मुंबईच्या झवेरी बाजारामध्ये धनत्रयोदशीला तब्बल छत्तीस टन सोन्याची खरेदी विक्री. देशभरात सोन्या चांदीचा व्यवसाय तब्बल सेहेचाळीस हजार कोटींच्या पार. इंडियन नॅशनल बुलियनचे प्रवक्ते कुमार जैन यांची माहिती.
दिवाळीनिमित्त मुंबईकरांची खरेदीची लगबग. कंदील मार्केट ग्राहकांनी गजबजलं. सजावटीचं साहित्य, तोरण, हार घेण्यासाठी मोठी गर्दी.